नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. एस टी प्रवाशांची अपुऱ्या गाड्यांमुळे गैरसोय होत असल्यानं सांगली परिवहन विभागीय कार्यालयास भेट देऊन जयश्री पाटील यांनी या गाड्या वाढवण्यासंदर्भात मागणी केली आहे. त्यानुसार येत्या दीड महिन्यात चाळीस गाड्या सांगलीसाठी पाठवण्याचं आश्वासन विभागीय कार्यालयाकडून देण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक अभिजित भोसले यांच्यासह इतर मान्यवरही उपस्थित होते. पाहूया.
हा, बोला.
आज सांगली परिवहन विभागीय कार्यालयाला आम्ही भेट दिली आणि आम- प्रवाशांची आमच्याकडे अशी मागणी होती की सांगलीला जास्तीत जास्त बसेस नाही आहेत, प्रवाशांचे हाल होत आहेत आणि ज्या काही सव्वा सातशे गाड्या आहेत तर त्यातल्या शंभर गाड्या या यावर्षी स्क्रॅपला जाणार आहेत आणि अ, पाचशे गाड्या या दहा लाख किलोमीटर जास्त झाल्यात, त्यामुळे त्याचा मेंटेनन्स भरपूर आहे आणि तो सगळं तो सगळा अ, वाहन चालकावर पडत आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते आणि आलेल्या ज्या वीस गाड्या होत्या फेब्रुवारीमध्ये त्या सुद्धा त्याच्यातल्या वीसच्या वीस गाड्या इथनं कोल्हापूरला दि- दिल्या गेल्या. त्यामुळे इथल्या प्रवाशांना गाड्या ह्या शिल्लक नाही आहेत आणि आम्ही आत्ता त्यांच्याकडे दोनशे गाड्यांची मागणी केलेली आहे आणि अ, आणि जगताप साहेबांना आम्ही तशी मागणी केली आणि येत्या अ, दीड महिन्यात चाळीस गाड्या सांगलीला पाठवतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले.